की नाशिक लोकसभेमध्ये छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्याचे संकेत महायुतीकडनं देण्यात आलेले आहे आणि आमची स्पष्ट भूमिका आहे एखादा व्यक्ती एखादा राजकीय नेता जेव्हा एखाद्या समाजावर अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी करतो त्या समाजाला त्याच्या हक्कापासून वंचित ठेवण्याचं काम करतात अशा व्यक्तीला नाशिक जिल्ह्यातून विरोध असताना त्या उमेदवारासाठी म्हणजेच छगन भुजबळांसाठी महायुती का पायगाड्या घालते आहे ही जागा कोणाकडे आहे कोणाला सुटणार आहे आम्हाला त्याच्याशी काही मतलब नाही आणि मी पहिले स्पष्ट करतो ही पत्रकार परिषद काय कुठल्या पक्षाच्या उमेदवाराला उमेदवारी द्या म्हणून नाही मराठा समाजाला विरोध करणाऱ्या छगन भुजबळांच्या विरोधात आहे ज्या छगन भुजबळांनी मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण मिळावं ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आत मिळावं यासाठी ज्यावेळेस लढा उभा केला त्यावेळेस छगन भुजबळांनी अत्यंत खालच्या पातळीला जाऊन मनोज जरांगे पाटलांवरच नव्हे तर मराठा समाजावर सुद्धा टीका केली जाती जातींमध्ये वाद लावण्याचं काम केलं इतर जातींना कारण नसताना मराठा समाजाच्या अंगावर सोडण्याचं काम जातीयवादी छगन भुजबळांनी केलं असल्यामुळे या नाशिक लोकसभा मतदारसंघात आम्ही महायुतीला या पत्रकार परिषदेमधून इशारा देतो की तुम्ही छगन भुजबळांना उमेदवारी देऊन तुमच्या पायावर धोंडा मारून घेऊ नका आम्ही पंकजाताईंना विरोध केला नाही आहे आम्ही महादेव जानकरांना विरोध केला नाही आहे आम्ही छगन भुजबळांना का विरोध करतोय तर छगन भुजबळ सातत्यानं मराठ्यांच्या विरोधात आहे हेच छगन भुजबळ ज्यांच्याबद्दल मराठा समाज प्रचंड तीव्र संतोष आहे राग आहे आज तुम्ही नाशिकमधल्या मतदारसंघात ही महायुती म्हणती की आम्ही सर्वेवर चालतो जर तुम्ही सर्वेवर चालता तर मराठा समाजात नव्हे तर इतर बारा बलुतेदार अठरा पगड जातीतल्या लोकांना तुम्ही विचारा ओपन विचारा एकही माणूस म्हणणार नाही का छगन भुजबळांना उमेदवारी द्या आम्ही त्यांना निवडून देऊ त्या घटक पक्षातील पक्षातले नेते सुद्धा त्यांना स्वीकारायला तयार नसताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा तुम्ही हा घाट का धरलाय तुम्ही मराठ्यांच्या विरोधात भुजबळांना देऊन एक प्रकारे समाजाच्या या जखमेवर मीठ चोळण्याचं काम आहे एक प्रकारे समाजाला तुम्ही डिचावण्याचं काम करताय मग तुम्हाला मराठा समाज आणि समाजाची मतं किंवा त्या प्रश्नांची गरज राहिली नाही का तुम्हाला जर मराठा समाजाविषयी कळवळा असेल तर तुम्ही भुजबळांना उमेदवारी देऊ नका अन्यथा महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांना याचे परिणाम भोगावे लागतील आणि ते परिणाम तुम्हाला परवडणारे नसतील मग मराठा समाज ज्यावेळेस भुजबळांना विरोध करतो त्यावेळेस आम्हाला जातीयवाद करता म्हणून बोलल्या जातं अहो त्या छगन भुजबळांनी संविधानिक पदावर बसलेले असताना ज्या पद्धतीनं मराठा समाजाच्या विरोधात गरळ ओकली हा सरकार आहे मुख्यमंत्री आहे उपमुख्यमंत्री आहे त्या ठिकाणी सचिव आहेत आयोग आहे त्या सर्वांनी मिळून मराठा समाजाला पन्नास आत आरक्षण देऊन ते जर न्यायालयात गेलं असतं तर त्या ठिकाणी न्यायालय लढाई भुजबळ जर त्यांच्या ओबीसीचे ते कथा तथाकथित नेते स्वतःला म्हणतात त्यावेळेस लढले असते तर आम्हाला मान्य झालं असतं की ते न्यायालयात गेले न्यायप्रविष्ट त्यांनी ती भूमिका बजावली त्यांनी ते केलं नाही त्यांनी रस्त्यावर उतरून मराठ्यांचे हातपाय तोडण्याची भाषा केली त्यांच्याबरोबरच्या सहकाऱ्यांनी मुंबईला जर मराठे आले तर अरबी समुद्रात बुडू इतक्या खालच्या लेवलला जर एखादा राजकीय नेता बोलत असेल आणि त्याला जर उमेदवारी देत असाल तर नाशिक जिल्ह्यात भुजबळांना पाडल्याशिवाय यापूर्वीही दोन मतदार निवडणुकी दोन वेळा लोकसभेच्या निवडणुका झाल्यात तुम्ही पाहिलं असेल एकदा पावणे दोन लाखांनी आणि एकदा पावणे तीन लाखांनी पडलेले भुजबळ हे निवडून येतील ही जादुई शोध कुठल्या महायुतीतल्या नेत्यानं लावला त्यांनी आम्हाला स्पष्ट तरी करावं आणि आता तर त्याच्या उलट आहेत प्र, भुजबळांबद्दल प्रचंड रोष असताना तुम्ही तुम्हाला ओबीसी चेहरा द्यायचा आहे ना मग तुमच्याकडे देव्यानी फरांदे आहेत तुमच्याकडे लक्ष्मण सावजी आहेत तुमच्याकडे शिंदे गटात सुद्धा ओबीसीचे चेहरे आहेत राष्ट्रवादीकडे सुद्धा अजितदादांच्या ओबीसीचे चेहरे आहेत तुम्ही त्यांना द्या आमचा दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीला विरोध नाही आहे आमचा छगन भुजबळांना विरोध लक्षात घ्या कारण ते छगन भुजबळ हे मराठा समाजाच्या विरोधात असतात म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे आणि या ठिकाणी आम्ही तुम्हीच सांगितलं होतं की मराठा समाजाच्या भूमिकेशी महायुती समरस आहे मराठा समाजाच्या प्रश्नांबद्दल महायुतीला जाण आहे मग ही तुमची जाण आहे का आमच्या जखमीवर मीठ चोळण्यासाठी आमच्या बोकांडी तुम्ही छगन भुजबळांना उमेदवारी देऊन तुम्ही मराठा समाजाला ललकारताय का मराठा समाजाचा अंत पाहताय का की तुम्हाला मराठा समाजाशी काही देणं घेणंच नाही हे स्पष्ट करावं छगन भुजबळांना उमेदवारी देऊ नये ही आमची सकल मराठा समाजाची वैयक्तिक नाही तर सगळ्या समाजाची भूमिका आहे की छगन भुजबळांना या मतदारसंघात उमेदवारी देऊ नका अन्यथा याचे परिणाम महायुतीला भोगावे लागतील मिशरवरी शर्वरील करा तिचा जाग न्यूज शेजरी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत राहा